नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही टाकाऊ वस्तूंपासून उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. येथे ह्या माझ्याकडे औषधाच्या बॉटल आहेत, यांचा खूप छान असा उपयोग तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. या बॉटलची मेजरमेंटची जी झाकणं आहेत ती बाजूला काढून ठेवूया. आता आपल्याला या बॉटलला काय करायचं आहे ते बघूया. आता या बॉटल आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने इथे मी चाकूच्या साहाय्याने या बॉटल कट करून घेत आहे. बॉटलच्या वरच्या भागाचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. या पद्धतीने इथे मी दोन्ही बॉटल कट करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बॉटलचे वरचे भाग व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला आणखीन काय करायचं आहे ते बघूया. आता इथे मी मास्किंग टेप घेतलेला आहे. हे बॉटलचे वरचे जे दोन्ही भाग आहेत ते जोडण्यासाठी इथे आपल्याला या मास्किंग टेपचा वापर करायचा आहे. या पद्धतीने हे दोन्ही भाग आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हा टेप या पद्धतीने या बॉटलच्या दोन्ही वरच्या भागांना लावून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने टेपच्या साहाय्याने आपण हे दोन्ही भाग जोडून घेतलेले आहेत. दोन्ही भाग जोडून झाल्यानंतर याला आपल्याला आणखीन डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी याला कलर करणार आहे. त्यासाठी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. याला मी ब्लॅक कलर करणार आहे. तुम्हाला जो कलर करायला आवडेल तो कलर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने मधल्या भागावरती मी ब्लॅक कलर करून घेतलेला आहे. आता झाकणाच्या बाजूला आपण थोडासा व्हाईट कलर करून घेणार आहोत. कलर करून झाल्यानंतर याचा कलर सुकवून द्यायचा आहे. कलर सुकलेला आहे. कलर सुकल्यावरती याच्यावरती आता साधी सिंपल अशी मी डिझाईन करणार आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन तुम्ही करू शकता. आता व्हाईट कलरने इथे आपण इयरबडच्या साहाय्याने फक्त डॉटची अशी डिझाईन करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या प्रकारची डिझाईन, ज्या प्रकारचे कलर्स आवडतात ते कलर तुम्ही इथे वापरू शकता. अशा पद्धतीने डॉटची डिझाईन मी करून घेतलेली आहे. आता याचा काय उपयोग आपल्याला करायचा आहे ते बघायचं आहे. खूप छान असा याचा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. अशा पद्धतीने आपण छोटीशी एक डब्बी तयार करून घेतलेली आहे. वेगळ्या प्रकारची अशी आपण डब्बी तयार केलेली आहे. याचा उपयोग आपण कसा आणि कशासाठी करायचा आहे ते बघायचं आहे. दोन्ही बाजूने अशा पद्धतीने आपण हे उघडू शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला काय ठेवायचं आहे ते बघूया. येथे मी याच्यामध्ये असे बारीक बारीक जे खिळे असतात ते ठेवण्यासाठी याचा उपयोग करणार आहे. तुम्ही या छोट्याशा डब्बीचा वापर वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ठेवण्यासाठी करू शकता, जसे की सेफ्टी पिन, बटन्स, हुक्स ठेवण्यासाठी याचा उपयोग तुम्ही या पद्धतीने करू शकता. ज्यावेळेस आपल्याला लागणार आहे त्यावेळेस आपण कुठल्याही बाजूने हे खोलू शकतो. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. हा अगरबत्तीचा बॉक्स तुम्ही आता बघू शकता. असा हा रिकामा झालेला अगरबत्तीचा बॉक्स आपण टाकून देतो. तो टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आता इथे मी एक कॅलेंडर घेतलेलं आहे. हे कॅलेंडर गेल्या वर्षीचं आहे, हे जुनं झालेलं आहे. तर हे कॅलेंडर आता आपण गुंडाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गुंडाळून आपल्याला हे कॅलेंडर या बॉक्समध्ये ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपल्याला काही गोष्टींसाठी याच्यातील पानं काढायची असतात त्यावेळेस आपल्याला ते आपण याच्यातून काढून घेऊ शकतो. असं हे जुनं कॅलेंडर आपल्याला खूप साऱ्या कामामध्ये उपयोगी पडत असतं. त्यामुळे या पद्धतीने आपण अगरबत्तीच्या बॉक्समध्ये ते व्यवस्थित ठेवू शकतो. किती व्यवस्थित बॉक्समध्ये बसलेलं आहे ते बघा. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता हा डब्याचा बॉक्स तुम्ही बघू शकता. मिल्टनच्या डब्यासाठी अशा प्रकारचे बॉक्स मिळतात. तर हे बॉक्स आपण असे तुटले की टाकून देतो. हे तुटलेले बॉक्स टाकू न देता त्याचा कशा पद्धतीने इथे आता वापर करायचा आहे ते बघायचं आहे. याचा सुद्धा खूप छान असा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. अशा प्रकारचे कुठले सुद्धा बॉक्स तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही टाकू नका, या पद्धतीने त्याचा वापर करू शकता.
आता हा बॉक्स आपल्याला फाटलेल्या ठिकाणी चिकटवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा आपल्याला तो पॅक करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी सेलोटेपचा वापर करत आहे. या पद्धतीने इथे आपल्याला हा बॉक्स पॅक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा चिकटवून घेतल्यानंतर आता तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित असा पॅक झालेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित झालेला हा बॉक्स आता आपण कशा प्रकारे वापरायचा आहे ते बघायचं आहे. खूप साऱ्या गोष्टी ठेवण्यासाठी याचा उपयोग आपण करू शकतो. याचा उपयोग आता मी चप्पल ठेवण्यासाठी करणार आहे. या पद्धतीने आपण याच्यामध्ये छोट्या मुलांचे सँडल, चप्पल, शूज ठेवू शकतो. या छोट्याशा बॉक्समध्ये आपण सहज याच्यामध्ये लहान मुलांची चप्पल ठेवू शकतो. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. असेच मोठे बॉक्स असतील तर ते सुद्धा तुम्ही या पद्धतीने मोठ्या चपला ठेवण्यासाठी करू शकता. या प्लॅस्टिकच्या डब्याचा आता आपण कशा प्रकारे वापर करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. असे प्लॅस्टिकचे डबे झाकण तुटले की आपण ते टाकून देतो, वापरत नाही. अशा वेळेस हे कशा पद्धतीने वापरायचे आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी या डब्याला कलर करून घेणार आहे. कलर करण्यासाठी येथे मी ॲक्रेलिक रेड कलर घेतलेला आहे. याला तुम्हाला जे कलर आवडतं ते कलर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने या डब्याला मी रेड कलर करून घेतलेला आहे. रेड कलर करून झाल्यानंतर हा सुकल्यानंतर आता आपल्याला याच्यावरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी थ्री डी आउटलाइनर घेतलेला आहे. त्याच्या साहाय्याने याच्यावरती सिंपल अशी डिझाईन तयार करून घेणार आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायला आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. या पद्धतीने अगदी सिंपल अशी याच्यावरती मी डिझाईन तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे कलरची डिझाईन आवडते ते तुम्ही करून घेऊ शकता. डिझाईन करून झालेली आहे. आता तुम्ही हा डबा बघू शकता किती छान दिसत आहे. अशा प्रकारे डिझाईन करून घेतलेल्या या डब्याचा वापर आपण चमच्याचे स्टँड म्हणून करणार आहोत. या पद्धतीने आपण याच्यामध्ये चमचे ठेवण्यासाठी याचा वापर करू शकतो किंवा याच्यामध्ये तुम्हाला झाड लावायचं असेल तर झाडसुद्धा तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे हा डबा मी टाकून न देता त्याचा या पद्धतीने वापर केलेला आहे. तुम्ही सुद्धा असा वापर नक्कीच करा. औषधाच्या या छोट्याशा बॉटलची खूप छान अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. अशी ही वस्तू कशा प्रकारे बनवायची त्यासाठी आपण सुरुवात करूया. येथे आपल्याला हे दोन्हीही झाकणं लागणार नाहीत, ते आपण बाजूला ठेवूया. आता या बॉटलचा आपल्याला स्टिकर काढून घ्यायचा आहे. येथे मी याचा स्टिकर तारेच्या घासणीने काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याला कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी व्हाईट कलर घेतलेला आहे. व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता हा कलर आपण मोठ्या साईजच्या ब्रशने पटापट बॉटलला देऊन घेणार आहोत. या पद्धतीने येथे आपल्याला बॉटलला कलर करून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर तुम्ही येथे बॉटलला करू शकता. येथे तुम्ही येलो कलरही लावू शकता, तोही खूप छान दिसतो. अशा प्रकारे मी बॉटलला पूर्ण कलर करून घेतलेला आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर आता येथे सुकलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला छान अशी डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलरने आपण याच्यावरती छान अशी डिझाईन करणार आहोत. आता येथे मी डिझाईन करण्यासाठी छोट्या साईजचा ब्रश घेतलेला आहे. त्याच्या साहाय्याने आपण येथे आता डिझाईन करणार आहोत. येथे मी वेलची डिझाईन याच्यावरती करणार आहे. अशा पद्धतीने येथे आपल्याला याच्यावरती आपल्याला जे आवडते ते डिझाईन करू शकतो. या पद्धतीने येथे मी याच्यावरती छान अशी पानांची डिझाईन करून घेत आहे.
तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. अशा प्रकारे आपण याच्यावरती सर्व बाजूने ही डिझाईन करून घ्यायची आहे. या पद्धतीने इथे मी बॉटलच्या सर्व बाजूने ही डिझाईन करून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला दुसऱ्या कलरने फ्लावर्स तयार करून घ्यायचे आहेत. त्यासाठी येथे मी रेड कलर घेतलेला आहे. आता येथे मी फ्लावर्स बनवण्यासाठी इयरबडचा उपयोग करणार आहे. त्याच्या साहाय्याने येथे मी फ्लावर्स करणार आहे. तुम्ही येथे ब्रशच्या साहाय्यानेही करू शकता. अशा प्रकारे थोडासा कलर घेऊन आपण या पद्धतीने डॉट करायचे आहेत. डॉटच्या साहाय्याने इथे आपण छान असं फ्लावर तयार करून घ्यायचं आहे. या बॉटलवरती तुम्ही नुसत्या डॉटचीही डिझाईन करू शकता किंवा नुसत्या पानांचीही डिझाईन करू शकता, तीसुद्धा खूप छान दिसते. अशा प्रकारे इथे आपण रेड कलरने फ्लावर तयार करून घेतलेले आहेत आणि वरच्या बाजूलाही कलर आपण अशा प्रकारे लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे इथे आपण बॉटलला सुंदर अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकलेला आहे. आता कलर सुकल्यानंतर आपण या बॉटलचा कशा प्रकारे उपयोग करायचा आहे ते बघायचं आहे. येथे मी ग्लासमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण बॉटलमध्ये ओतून घ्यायचं आहे. बॉटलमध्ये पाणी ओतत असताना ही बॉटल आपल्याला पूर्ण भरायची नाही, इथंपर्यंत ती भरून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी स्पायडर प्लांट लावणार आहे. येथे हे स्पायडर प्लांटचं छोटंसं रोपटं आहे. येथे तुम्ही बघू शकता याच्या मुळ्याही किती छान आलेल्या आहेत. आता याच्यामुळे आपण अशा प्रकारे बॉटलमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे स्पायडर प्लांट आपण या पद्धतीने बॉटलमध्ये लावायचं आहे. अशा प्रकारे या औषधाच्या छोट्या बॉटलचा तुम्ही या पद्धतीने वापर नक्कीच करू शकता. किती छान असं छोटंसं प्लांटर आपल्या इथं तयार झालेलं आहे.